हॅलो गाईज, तुम्हाला आमची दिवाळीची तयारी दाखवतो.
काहीतरी जायचं.
तर बघू शकता
हा यो बघ मामा आया पण
बघू शकता तयारी पूर्णपणे करायला घेतली.
आया आया
काही हाय करो, आता कामात बिझी आहेत. काही हाय करो, इधर देखो.
काम करतो इकडं.
आय म्हण कामाला जरासा आऊसा आऊसा एकदम आऊसा हातभार लावतो.
मॅडम बघा जरा जरासा.
तर बघू शकता
अका आम्ही
या तुम्ही.
मेन डायरेक्टर आमचा.
डायरेक्टर म्हणजे एक नंबर खोपडी आहे आपली. एक खोपडी तर
तर बघू शकता तयारी कशी चालू आहे.
ते दादा तुला एक रुपये दान,
लाईट पण गेले.
आता पावर गेलेली आहे तरी आम्ही काय थांबलो नाही.
एक रुपये दान म्हणजे दिहाडी मिल गई तेरे को, कामाचे पैसे
आणि काही काठे आहे ना.
ला.
हा तर बघू शकता मी यो पण घेतो करायला. वन एक झाले तेव्हा तिसरा घेतो. एक दोन बिस्क्याव बिस्क्याव बिस्क्याव. कोणी जर गलती केली बिस्क्याव डायरेक्ट बिग शॉट. नाही
पण ठेव चार कोपऱ्याला चार
अरे आमच्या काकाने मी कशी शूटिंग मध्ये
<laughs>
मेड बाय मी.
आवाज येते हा. हे बघू शकता मिनी बनवले याक बेस मिनीच मरले.
हा मिनी मारले ना
हे कलर पण मिनीच केले. दोनशे मिरो आला.
ए मिनी अख्खे कलर केले. यो लाव ना, यो व्हेरी ब्युटिफुल.
वर्षी बनवलेला होममेड सगळा.
मिनी बनवल्या,
मग गेल्या वर्षीच बनवलेला.
मिनी बनवले.
ये ना.
शुभ लाभ, शुभ लाभ,
वरती असं दिवाळीवाला
शुभ.
रेडी झालेला आहे. जो रेडी झालेला आहे परते
आमचा बापूस घेतलेला आहे. आता घेतलं आमच्या बाबा सुरुवात केलेली आहे.
का माला लावत इथलं तिकडं बघू शकता. यामिनी गेला तो एक अजून एक काय ठेवला तो इकडं हे दिव पेंटिंग केलेलं.
नको ना.
तो पण एक झाला. ह्यो कसा वाटेल नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तो एक यो एक यो एक चम्मच एका घरात बनवलेला.
वाजलं आता पावणे दोन. काही सर्वांना दिवाळीच्या व लक्ष्मीपूजनच्या मंगलमय शुभेच्छा. हसत आणि हसत आणि आनंदात राहा. तर बघू शकता तुम्हाला दाखवतो तर कशी काय तयारी चालू आहे. तर बघा आता दिव्यात ऑइल वगैरे टाकले. तर बघा ही रांगोळी काढले सर्वप्रथम, हे बघू शकता. चला सगळ्यात दाखवतो बघा. हे आता आलंय सामान, या सगळं गरम केलेलं आहे. चमच्याशा चमचा त्याच्यावरती ग्लिटर लावून ते चिपकवले. मध्ये दिवा बघू शकता. नानकटा, चकल्या, पेड, पोहा, याला काय बोलतात शंकरपाल्या, याला काय बोलतात माम्या चंपाकल्या, लाडू, करंजी, पसारा पसारा. हे दिव उरल्या. ऑइल वगैरे टाकले, रांगोल्या तो वाती टाकायच्या आहेत. रांगोळी दाखवतो तुम्हाला. बघा तुम्ही कशा वाटत नक्कीच कमेंटमध्ये सांगा. सगळा होममेड आहे या, हे पण बघा सगळा होममेड हे प्लांट्स ते. या मगाशी या केलं कॅल्शियम कार्बाईडचा तो कॅनन काही वाजलीच नाही. काय त्या ग्रीन टी सारखं काहीतरी टीचा काहीतरी काय माहीत काहीतरी घरान बनवलेला रेझिन व कॉटनच्या थ्रेडने उरली. त्याच्या खाली बाउलमध्ये पाणी बघा. हे पण घरात बनवले. तुम्हाला फ्रीज
बंद करना है, रुको मैं करती हूँ.
एक व्हॅक्युम क्लीनर होता, तो आलाच नाही काय माहीत, तर मी चेंज केला. सध्या पुरती कामात करा पुरती हे घेतला. नंतरला कुर्ता कुर्ता या वर्षी नवीन नाही शिवले. बघा हे आपण रेझिनच्या घरा बनवले, रात्री बनवलेला. हे बघा दिवे वगैरे ठेवले, कसं दिसते. जा रे जा रे पावसा तुला देतो पैसा, पैसा घेऊन पल परत येऊ नको. एवढे रांगोळी नाश करायला, परत एवढं दिव लावल्यान त्यांचा नाश करायला येऊ नको पाणी आजचा दिवस तरी. जा रे जा रे. आता हा फॅन नाही सँडो इथं फाट्यावर एक काम आहे, तो करून येतो लगेच. आता गाडी उरलेली काढायला मन नाही करत, पण बघू आता काढायला तर लागेलच, लगेच जाऊन येतो हार्डवेअरमध्ये. माझा नाश करायला पाणी पडलाच शेवटी
अजून नाही.
आणि कालो काखा घेतला. जी भीती होती तेच झाला, पाणी आला, पूर्ण रांगोळीचा नाश. एवढी बस सुंदर रांगोळी काढलेली, सात अजून कशात काही नाही. गाईस बघू शकता वेळ झाल्यावर बघू शकता सगळा रेडी आहे. नाही पावसाने अख्खा नाच केले, सत्यानाश केले. कमी पाणी पडते हो, बघू शकता. फायनली पूजा इथं करायची आहे, बघू शकता. छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराष्ट्राचे आराध्य दैवत. या तुम्हाला सकाळी दाखवलाच होता. बघा तुम्ही नक्कीच नक्कीच कमेंट करून जा. अनेक शॉर्ट्स रील्समध्ये बघितलं असेल.
बाप्पाची मूर्ती बाहेर दाखवतो, बाहेर काय डेकोरेशन केलं थोडीशी. तुळशीजवळ रांगोळी काढले आणि दिवे दिवे अजून तिथं पेटू थोड्याच वेळात. हे पावसाने अख्खा नाश केलाय. एक उरली बघा. या सगळा घरान बनवलेला त्या रांगोळ्या पण या फक्त ऑनलाईन मागवलेल्या. ती सगळा घरान बनवलेला, सगळा सगळा घरान बनवलेला. ही रांगोळी पण क ओ एच पी शीट, त्याच्यावरती गम टाकून रांगोळी केलेली. मी कसं दिसतो नक्कीच कमेंट करून सांगा.
ये कर लो पहले.
दिवं ठेवलं मी उलट हे.
दिवा ठेवला तुम्ही काय केलं?
टू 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 बघू शकता तुम्ही, पूर्ण प्रकारे पूजेसाठी तयार झालेले आहेत. आणि आता वाजल्या वाजल्यात ऑलमोस्ट पावणे नऊ. थिंक सगळ्या झालेल्या आहेत ऑन. बघू शकता खाली दिव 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 बघू शकता, पाणी पाणी तेच पाण्यात कंदील बघा. तुझं पाणी काही थांबायचं नाव नाही.
काय पण दिवस ठेवायचं इथे कॅन्डल ठेवून.
पाण्याने पाण्याने अख्ख्या कार्यक्रमाचा नाश केला. मी एक कंदील आणलेलं बघू शकता, एक कंदील उडवायला पेनलेलं, पण काय करशील आता? पाण्याने ना अख्ख्या कार्यक्रमाचा नाश केला. पाण्याला बोलवायचं तेवढं कमी आहे. बघा चला पूजा करतो लगेच. चालू केलेला आहे. डुडुन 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 डुडुन. हाथी मेरा साथी. बोरे ही आहे आपली चूल. इथं पण एक दिवा ठेवलेला आहे. मी पण आता हात भरणार होतो. वगैरे झालेली आहे आता.
काय करतो मी?
माझ्या पायावर त्यांच्या
मयूर आणशात जशी निघताना
व्हिडिओ
मम्मी तुझी आरती, मम्मीच्या आरती चोरीला गेली. आणि मम्मी आकाश
ती ठेवले ना, माहित आहे ना. आय त्यांचं काम नाही, रांगोली काही क्षण. अरे कणाची काय येत तुला पण काही क्षणापूर्वी आवरी भारी रांगोली होती, पाण्याने केला कल्याण.
दोन दिवस तुला सुट्टी माझ्या दात घेतल्या माझी त्या माझी फेकल्या.
साडे नऊ वाजता पूजा झाली संपन्न. व्हिडिओ
अजून बाकी आरती.
लावू व्यवस्थित.
ये बार मेरी है गब्बर
भेटला
पाणी भरते आवरा
थांबा का नाही तुम्ही जाऊ रे, दोन काय झाले पाचशे नसली होती माझ्या पायाच्या खालती झालं असं बघ आता.
धुरत निघते का?
स्कॅम करतील हे.
छत्री द्यायला पाहिजे होती.
साईडला वर वरती पाहिजे, भीती वाटायला लागली. धुवा गौरा होते
वाजत आहेच हो ऍक्टिव्ह
बघू शकता. अरे सोड. आय कोण होते? अरे यो डेंजर काम केला. कोण प्लेअर?
बाहेर कदा घरातच कदा
अरे इकडे बघ, लाजते.
मयूर.
गाईज आता उद्या
आया ब
गाईज बघू शकता, आता हवा भरले. आता सोडतो सोडतो सोडतो. तर गाईज गेला. अरे
ला परत
अरे जासली जावाचा का
ही
काही चालला ए. चालला.
त्याला जाऊ का तुला जाऊ?
उरला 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 केला. बघू शकता.